हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर सकाळचा आता स्वयंपाक करायला लागलेली आहे मी. आज रविवार असल्यामुळं घरी असे आहे मी आणि त्याच्यामुळे ना निवांत आहे, स्वयंपाक वगैरे बनवते. तर आज आणलेले ब्रेड वगैरे कधीतरी मी जेव्हा रविवार असेल तेव्हा मग सगळे मिळून, सगळे असतात ना नाश्त्याला, त्याच्यामुळे सगळ्यांसाठी मग ब्रेड वगैरे आणते. तर आता नाश्ता वगैरे बनवत आहे मी आणि आज बनवलेले आहे घेवड्याच्या शेंगा, ज्या खूप छान झाल्या होत्या खरंच आणि खूप सुंदर टेस्ट झाली होती. आणि त्याच त्यातच आज मी ब्रेड वगैरे छान भाजून घेणार आहेत आणि मस्त असणार आहे आपला नाश्ता आजचा. तर आजचा व्हिडिओ ह्यासाठी आहे की आज मी भरपूर काम आहेत मला आज. आजचा रविवार असूनसुद्धा घरी आराम नाही आहे. मी खूप म्हणजे खूप फिरले आजच्या दिवसामध्ये, तर तेच मी तुम्हाला सांगणार आहे की काय काय फिरले, कुठे कुठे गेले, काय काय. आणि आजचं खूप महत्त्वाचं काम केलं आहे जे आपलं तुम्हाला कळेलच की मी कशाबद्दल बोलते काय ते. खूप महत्त्वाचं काम केलेलं आहे आज आपल्या. आणि आज तुम्हाला आपलं घराबद्दलचं जे आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर नक्की व्हिडिओ पूर्णपणे बघा आणि नक्की कसा वाटला नक्की सांगा. तर आता चला एक एक मी ब्रेड जे आहे ते रोस्ट करून घेते, जेणेकरून ते छाया छान वाटतात खायला. तर मला असेच आवडतात, तेलात किंवा तुपामध्ये ते छो थोडं टाकून ते रोस्ट करायचं. तर आज एकच व्हिडिओ तुमच्या स भेटीला आलेला आहे, तर त्याच कारणामुळे मी कसा बसा त्याला रेडी केला आणि कसा बसा तोही टाकला घरी आल्यानंतर. आणि परत मला जायचं होतं दुसरीकडे, तर आज वेळ नाही भेटला, त्याच्यामुळे एकच व्हिडिओ आला, दुसरा काय येऊ शकला नाही. ठीक आहे, उद्याच्या व्हिडिओमध्ये हा तुम्हाला मी कळेल की आपल्या घराबद्दलचं एक हे तुम्हाला दाखवणार आहे. खूप मोठी बिल्डिंग होती ती, भरपूर मग खूप खुश झाले ती बिल्डिंग बघून आणि तुम्हाला पण. आणि तेराव्या माळ्यावरती बाकी तर तुम्हाला कळेलच की काय मी सांगते काय नाही ते.
बेसन खूप कमी आहे पण हे खायला खूप
तर ना तुम्हाला घरामध्ये आमच्या बिग बॉसचा आवाज येत असेल तर हो, आम्ही सगळे सीझन जेव्हापासून सुरू झाला आहे तेव्हापासून आम्ही बिग बॉस बघतो. अगोदर मी नव्हते बघायचे, कदाच शेवटचे काहीतरी एपिसोड बघाय बघितले होते. पण हा सीझन जो आहे सीझन फाईव्ह तर मराठीचा, तर तो मी पहिल्यापासून पहिल्या दिवसापासून एक पण एपिसोड जो आहे तो मिस नव्हता केला. आणि आज शेवटचा आहे. तर आज तुम्ही बघितलं की काल जो रविवारच्या जे दिवशी जी आहे ती बारामतीचा सूरज जे आहे त्यांनी ट्रॉफी जिंकली आणि खूप छान वाटलं मला. एक म्हणजे साधारण घरातला मुलगा, गरिबी घरातला मुलगा जो आहे तो इतका मो एवढ्या मोठ्या यशापर्यंत जातो आहे. खरंच खूप छान वाटतं. आणि त्याची जर्नी जी आहे ती खूपच म्हणजे त्याचा लहानपणापासूनचा प्रवास जो आहे तो खूपच रडवणारा होता, खूप अवघड. आई गे आई वडील गेल्यानंतरचं ते कसं खूप अवघड वाटलं, कधी कधी र खूप रडायला पण यायचं. तर खूप छान कंटेस्टंट होते, खूप भारी वाटलं व्हिडिओ वगैरे त्यांचे यायचे आणि खूप छान हा सीझन गेला आणि खूप भारी वाटतं आहे की बारामतीमध्ये ट्रॉफी आली. तर कॉंग्रॅच्युलेशन सूरजला मनापासून, खरंच की खूप भारी खेळला तो आतमध्ये सुद्धा आणि रिअल जसा आहे तसा त्यांनी आतमध्ये पण राहिला. तर खरंच खूप खूप भारी वाटते आणि कॉंग्रॅच्युलेशन मनापासून. आणि पूर्ण महाराष्ट्राच्या जनतेला हीच एक ही असेल की सूरजने जिंकावं, बरोबर ना? तर आमच्या घरात त्यासाठीच सूरजचं हे बघायचे, माझे एक दोन फेवरेट होते, पण नंतर नंतर ठीक आहे, आपण फेवरेट आहे ठीक आहे, पण आपण सूरज सूरजला सपोर्ट करतो आणि त्याने जिंकलं पाहिजे. आफ्टर ऑल तो बारामतीचा आहे, बरोबर ना? तर छान वाटलं, खूप भारी वाटलं सीझन बघून. आणि मला काही काय ह्या कामानिमित्तानं अर्धा ते हे बघताच नाही आलं ग्रँड फिनाले, पण बाकीचं जे आहे ते मी बघितलं आणि खूप छान वाटलं. तर चला आता माझं झालेलं आहे हे रोस्ट करून, तर खूप छान लागतं बरं का रोस्ट केलेले. तर आता चला आपल्याला करायचं आहे नाश्ता.
हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi दोघी jawa. भर भरपूर ऊन आहे बरं का इकडं, ऊन भरपूर आहे. आज आहे orange day, orange colour orange colour आहे आज.
मी सकाळी साडे दहा पासून बाहेर आहे.
नाही, तुम्हाला एकदा आहे ना, तुम्हाला पण नेणार आहे मी आपलं रिलेटिव्ह म्हणून.
तर लोकेशन तुम्ही बघितलं असेल, कोण कोण ओळखत पण असेल, तर खूप छान लोकेशन आहे, खूप भारी वाटलं मला हे लोकेशन बघून. आणि तुम्ही पुढचं जे बिल्डिंग वगैरे बघताल तर थकवाल, खरंच खूप सुंदर बिल्डिंग होती आणि खूप छान आहे.
तर तुम्हाला असे वाटेल की आपण तिकडे रूम वगैरे घेतोय का काय, तर अगोदर बघूया लोकेशन वगैरे आणि मग तुम्हाला सांगते की काय आहे नक्की ते. तर चला आता भरपूर उशीर झालेला आहे आम्हाला यायला. तर हे तर बघू शकताय तुम्ही किती उंचावरती आहे आणि खूप छान असा नजारा दिसतोय. तर आता मी उभी आहे तेराव्या मजल्यावरती आणि तिथून हे असं दिसतंय खाली, खूप भारी दिसतंय आणि सगळं काचेची वगैरे बिल्डिंग आहे. आणि तुम्हाला मी पाठीमागून म्हणजे बाहेरून दाखवते कसा आहे. खूप छान वाटलं मला तर आणि मी अशा बिल्डिंगमध्ये कधीच गेले नव्हते.
मोठी बिल्डिंग आहे.
तर आपल्याला इकडं रूम वगैरे काय घ्यायचा नाही आहे, पण त्याच संदर्भात आपण आलेलो आहे, तुम्हाला सांगायला हरकत नाही. तर अशा प्रकारे दिसते ही बिल्डिंग वगैरे. तर तुम्ही बघू शकता किती छान आहे. आणि
ह्या बिल्डिंगमध्ये आलतो आम्ही, ह्या बिल्डिंगमध्ये आलेलो.
तर आता इथे आपण आलेलो तर तुम्हाला असं वाटेल की इथं आपण रूम घेतोय का आता काय, तर नाही, इथं भरपूर महाग रूम आहेत आणि आपलं एवढं हे नाही आहे की आपण इथं घेऊया. तर काम होतं आपलं, त्याच्यामुळे आपल्याला इथे यायला लागलेलं. तर नंतर कळेलच तुम्हाला काय होतं काय नाही ते. तर आता चला आम्ही घरी चाललेलो आहे, भरपूर असा उशीर झालेला आहे. तर चला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगायला विसरू नका. बाय.